पारदर्शी कारभाराचा अजेंडा मिरवणाऱ्या भाजपचा अपारदर्शी कारभार समोर आलेला आहे. मुख्यमंत्री झाल्यापासून फडणवीसांनी किती परदेश दौरे केले, त्याचा किती खर्च झाला, त्यांनी किती कार्यक्रमांना हजेरी लावली, किती वेळ मंत्रालयात होते, याबाबत कोणतीही माहिती सरकारकडून देण्यात येत नाहीये. गेल्या एक वर्षांपासून ही माहिती मिळवण्याचा प्रयत्न माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र घाडगे करतायत, मात्र त्यांना काहीही माहिती उपलब्ध झालेली नाहीये. याबाबत माहिती आयुक्तांनी फेब्रुवारी महिन्यातच सामान्य प्रशासन विभागाला माहिती द्यायचे आदेश दिलेत, मात्र माहिती उपलब्ध नाही असं सांगत ती देण्याचं टाळलं जात असल्याचा आरोप घाडगे यांनी केला आहे.
सेम माहिती मोदीजींनी पब्लिक केलेली आहे, त्यांच्या फॉरेन टूरचा खर्चासहित माहिती अवेलेबल आहे. तर मला वाटलं CMची पण माहिती अवेलेबल असेल, पण ती नव्हती, म्हणून मी RTI file केला आणि जनरल माहिती मागितलेली की किती अटेंडन्स आहे, किती प्रोग्राम्स अटेंड केले आहेत आणि फॉरेन टूर्सबद्दल माहिती मागवली. सेंट्रलमध्ये, स्टेटमध्ये ट्रान्सपरन्सी हा मोठा मुद्दा केलेला त्यांनी, पण इथे दिसतंय की त्यांचं स्वतःचं डिपार्टमेंट तर ट्रान्सपरंट नाही आहे. बोथ CM office आणि GAD त्यांच्याचकडे आहे, आणि तरी ही माहिती त्याला आणि जनरल माहिती असं काही यामध्ये कॉन्ट्रोवर्शियलही नाही आहे, तरी पण ही खूप टाळाटाळ केली जाते.